आपण पाहत आहात Action Maharashtra News.
नमस्कार, Action Maharashtra News चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. प्रभाग क्रमांक 2मधील मागासवर्गीयांसाठी विनाअनुदानित असलेली जनता प्राथमिक माध्यमिक हायस्कूल ही पहिली ते दहावीपर्यंत शाळा आहे. यामध्ये सर्व विद्यार्थी झोपडपट्टी भागातून शिकण्यासाठी येतात. मात्र शाळेला संरक्षण भिंती नसल्यामुळे या ठिकाणी काही एका बाजूने ओढा असल्या त्या बाजूने सर्प येतात, तर दुसऱ्या बाजूने काही समाजकंटक शाळेतील विद्यार्थ्यांना त्रास देतात. त्यामुळे या शाळेला संरक्षण भिंत असणं खूप गरजेचं आहे. तसंच प्रभाग क्रमांक 2मधील बऱ्याच वर्षांपासून जे अस्तित्वात नसलेली साठे बिस्किट कंपनी आहे, तिथे एक बस स्थानक आहे. त्या बस स्थानकाला साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे नाव देण्यात यावं, ही देखील विनंती लहुजी संघटनेच्या वतीनं पुणे शहराचे लोकप्रिय खासदार मुरलीधर मोहोळ यांना करण्यात आली. Action Maharashtra News, Pune.
सत्य बातमीसाठी बघत रहा Action Maharashtra News.